सो चौथा अध्याय, ज्याच्यामध्ये विविध वेग धारण केल्यानंतर काय घडतं आणि त्यावरची उपाययोजना आणि खूप साऱ्या गोष्टी ज्याच्यामधनं प्रॅक्टिसमध्ये शिकता येतात असा हा अध्याय आणि लोकांचा जिव्हाळ्याचा पण, कारण सामान्यांशी संबंधित अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या अध्यायात पाहायला मिळतात. सो काल आपण मलवेग धारणांनी काय होतं याची जे काही विश्लेषण आहे ते ऐकलं आणि त्याच्यामध्ये डोकं दुखतं, पडशे होतात, पायाच्या पिंढऱ्या उडतात वगैरे वगैरे अशा अनेक गोष्टी मलवेग धारण केल्याने घडतात असं आपण पाहिलं. आणि सद्यस्थितीमध्ये लोकांचे जॉब किंवा इतर सगळ्या सर्कमस्टन्सेसचा जर आपण विचार केला तर मलवेग धारण ही आता काही लोकांची गरज आहे. गरज म्हणण्यापेक्षा त्यांच्या जॉबची गरज आहे आणि त्यामुळं प्रत्येकच वेग आणि सद्यस्थितीमधलं बदललेलं वातावरण, बदललेले जॉब्स आणि इतर पॅरामीटर्स आणि डिसिजेस. तर आज आपण मूत्ररोध केल्याने बहुधा पूर्वोक्त सर्व विकार होऊन, म्हणजे आपण जे बघितले ते, म्हणजे त्यांचं वाक्य महत्त्वाचं आहे की मूत्ररोध केल्याने बहुधा पूर्वोक्त सर्व विकार होऊन अंग मोडून येते, बॉडी एक. बस्ती, शिस्न व अंडसांधे यांच्या ठिकाणी वेदना लागतात व मुतखडा होतो. ॲक्च्युअल मूत्र वेग धारण समजून घेण्यापूर्वी मूत्राला समजून घेणं गरजेचं आहे. पोषक अशा पद्धतीचं मूत्र सारकीट विभाजनाच्या अंतर्गत पक्वाशयामध्ये निर्माण होतं आणि किडनीच्या ठिकाणी ते फिल्टर होतं, मूत्राशयात जमा होतं. सुश्रुत आचार्यांनी शतशः नाड्यांच्या बाबतीमधलं करून ठेवलेलं वर्णन आणि डिहायड्रेशनची थिअरी आणि इतर सगळ्या गोष्टी या अनुषंगानं समजून घेणं म्हणजे द्रवगुण, मूत्र, पक्वाशय, पक्वाशयाच्या ठिकाणचा शोथ आणि मग अंग मोडून येणं या ठिकाणी समजतं. सो मूत्ररोध केल्याने नवीन मूत्र तयार होईल का ब्लॅडर फुल असताना? तर ते तयार होणार नाही. त्याचा इम्पॅक्ट पक्वाशयाच्या शोथावरती येणार आहे आणि शोथाचा इम्पॅक्ट कुठे येईल तर तो पाठीमागच्या स्पाईन रिलेटेड नर्वस सिस्टीमवरती येईल आणि जेव्हा तिथे प्रेशर पडतं त्यावेळेस अंग मोडून येतं, जस्ट लाईक अ मांजर. आपण मांजर पाहतो की ते अंग मोड्या कसं देतं, मोठमोठ्या जांभळ्या देतं, यॉनिंग ज्याला आपण म्हणतो, आणि असं वाटतं की त्याचं अंग दुखतंय. सारकिट्ट विभाजन पण त्याचं बरोबर होत नाही, म्हणून तशा पद्धतीची स्टिकी मोशन त्या ठिकाणी पाहायला मिळते. एक्सेस अमाऊंट ऑफ स्मेल, विस्त्रगंधी मूत्राच्या माध्यमातून पित्ताचं निवारण न झाल्या कारणानं त्या मळामध्ये याच्या मांजराच्या तुम्हाला पाहायला मिळतो. सो स्टिकी मोशन काय असते आणि त्याचा इम्पॅक्ट काय असतो हे मांजराला पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात यायला लागतं. सो मूत्राचा रोध केल्याने उपरोक्त सर्व व्याधी उदावर्तजन्य तर घडतातच, कारण अपान क्षेत्रामधला पक्वाशयाशी संबंधित असलेला पक्वाशय, मूत्राशय, गर्भाशय, प्रोस्टेट या सगळ्यांचा जो काही एरिया आहे या सगळ्यांशी संबंधित जेव्हा प्रेशर फॅक्टर क्रिएट होतो तेव्हा अंग मोडून येतं आणि उपरोक्त व्याधी घडतात. त्यांनी सांगितलं की बस्ती, शिस्न आणि अंडसंधीमध्ये वेदना होतात. रेडिएटिंग पेन असतं बऱ्याच पेशंटला, मांड्यांमध्ये पण पेन असतं, स्पेशली इलियाक स्पाईन, तिथून निघणारं मांसपेशींचं ओरिजिन आणि त्या ठिकाणाहून जाणारं युरेटर आणि त्या ठिकाणी सळसळणाऱ्या वेदना, हे सगळं चित्र जर आपण पाहिलं तर ते मूत्रवह स्रोतसाशी संबंधित असतं. पण तत्संबंधित एक्सरेज निघतात, एव्हाना MRI निघतो, AVNची शंका येते आणि अशा पद्धतीचं सळसळणारं किंवा थ्रोम्बिंग पेन जे आहे हे ॲक्च्युअल आपल्याला मूत्ररोधाच्या कारणांनी पाहायला मिळतं. सद्यस्थितीमध्ये ही तक्रार थोडी वाढलेली आहे. त्याचं कारण कंटिन्युअस रेनफॉल, आलेलं शैथिल्य, सारकिट्ट विभाजन न होणे, आम्लरस जो पावसाळ्यात जमा झाला होतो तो तसाच पडून राहणे, आम्लविपाकाचा इम्पॅक्ट शैथिल्यकर असल्या कारणानं युरेटरवरती त्याचा मूत्रवह स्रोतसावरती परिणाम येणे आणि सुपेरियर इलियाक स्पाईनपासून निघणाऱ्या मसल्सवरती या सगळ्या गोष्टींचा परिणाम दिसणे. आणि हीच गोष्ट पुढे जर आपण पाहिली की रिनल कोलिकच्या बाबतीमधले जे चित्र आहेत, म्हणजे तुम्ही जर पाहिले तर ते बॅकेकपासून ते अंडसंधीपर्यंतच्या वेदना दाखवतात, एरिया दाखवतात मसल्स संबंधित. तर हा सगळ्याचा सगळा जो परिणाम आहे तो मूत्ररोधाच्या कारणांनी पाहायला मिळू शकतो. एव्हाना मुतखडा होतो असं त्यांनी पुढे सांगून ठेवलं आहे. त्यावरती फलवर्ती अभ्यंग सेकणे, वातहर व वातहर द्रव पदार्थांमध्ये अवगाह करणे व पिचकारी यांची योजना करावी. सो शोथग्न अशा पद्धतीची चिकित्सा या ठिकाणी सांगून ठेवलेली आहे. बस्ती सांगितलं आहे, अवगाह स्वेद सांगितलं आहे. म्हणून पक्वाशयाला महत्त्व आहे. जी काही योजना सांगितली आहे त्याच्यामध्ये पक्वाधानम विशेषतः आहे. म्हणून सारकिट्ट विभाजनाच्या अंतर्गत मूत्राची उत्पत्ती हा सगळ्यात महत्त्वाचा भाग ठरतो. पुढे मलावरोधजन्य विकारांवर वरील उपायांशिवाय सारक पानांची योजना करावी. हा कलेचा भाग आहे. जे काही डाएट शेड्यूल्स तुम्ही बसवता त्याच्यामध्ये कशा पद्धतीची योजना लोकांना करून देता, त्यामध्ये सारक अशा पद्धतीच्या पानांची योजना करावी असं त्यांनी लिहिलं आहे. व मूत्ररोगापासून झालेल्या रोगांवरती जेवणापूर्वी व जेवण जिरल्यानंतर पचेले तेवढे तूप प्यावे. या दोन्ही प्रकारच्या घृतपानाला अवपीडक असं म्हणतात. ॲक्च्युअल मी पुन्हा एकदा अंडरलाईन करून सांगतो, मूत्ररोधजन्य आजारामध्ये मूत्राची उत्पत्ती मॅटर करते, कारण ब्लॅडर फुल झाल्यानंतरही जर तुम्ही जात नसाल तर त्या ठिकाणी स्त्रोतरोध होतो आणि नवीन मूत्राची उत्पत्ती होऊ शकत नाही, कारण स्पेस नाही. आणि अशी जेव्हा कंडिशन येते त्यावेळी जिथं मूत्राची उत्पत्ती होते त्या पक्वाशयाच्या ठिकाणी शोथ उत्पन्न होतो. म्हणून त्यांनी मूत्ररोधजन्य चिकित्सेमध्ये अवपीडक स्नेह सांगितलंय. सस्नेहत्व पक्वाशयाच्या ठिकाणी जेव्हा असतं मज्जेचं, त्याचवेळी ॲक्च्युअल मूत्राची उत्पत्ती होते. प्रथम अवस्था पाक जो कफाचा सांगितला आहे त्या ठिकाणी क्लेदक कफ क्लेदन करतो आमाशयस्थ असं सांगितलंय. अशा ठिकाणी जेवण पचल्यानंतर स्नेहपान हे क्लेदक कफाचं पोषण आहे. म्हणून एक सारकिट्ट विभाजनासाठी पक्वाशयामध्ये सस्नेहत्व येण्यासाठी अपानकाळी घृतपान आणि जेवण पचल्यानंतर क्लेदक कफाच्या पोषणासाठी घृतपान, it is अवपीडक. हे अवपीडक तुम्ही जर उत्कृष्ट निदान करणारे आणि सप्तधातूचा, त्रिमलाचा, स्निग्ध गुणाचा, वृक्षगुणाचा, द्रवगुणाचा, शैथिल्याचा, मार्दवतेचा विचार करणारे वैद्य असाल तर स्किन ड्रायनेस असेल, हेअरफॉल असेल, पित्तवातज संप्राप्तीमधलं बॅकेक असेल, पित्तवातज संप्राप्तीमधलं चिडचिड किंवा मनोवह देशाशी संबंधित लक्षण असेल, जे जे पक्वाशयाच्या ठिकाणच्या वृक्षत्वाच्या कारणांनी उत्पन्न होतं, वातज अर्श असेल, त्या प्रत्येक ठिकाणी ॲक्च्युअल तुम्हाला अवपीडक स्नेह वापरता येतो. मूत्रस्य क्लेद वहनम, म्हणून मूत्राच्या ठिकाणचा सस्नेहत्वाचा भाग हा कायचिकित्सेला म्हणजे पित्ताला सस्नेहत्व देतो. सो अधोआमाशयातील क्लेदक कफ आणि रंजक पित्ताचं नियमन पित्ताचं सहस्नेहत्वामधलं जो रोल प्ले करतं तेच अवपीडक स्नेह करतो. म्हणून अग्नी जरणशक्त्या हा या नियमाच्या अंतर्गत जेवढं पचेल तेवढं तूप अशा पद्धतीनं वापरल्यानंतर नानाविध प्रकारचे आजार जे मी तुम्हाला सांगितले या सगळ्याच कंडिशन्समध्ये त्याचा वापर होतो. पर्सनली मी माझ्या व्हिजिटिंग प्रॅक्टिसमध्ये जेव्हा ऑइल थेरपी किंवा अनुवासन बस्ती आपण वापरत नव्हतो त्यावेळी अवपीडक स्नेहाच्या माध्यमातून अपान क्षेत्रातील रुक्षता कमी करण्यासाठी वातपित्तज पित्तवातज संप्राप्तीसाठी अवपीडक स्नेहाचा मी वापर करायचो. सो बॅकेकमध्ये किंवा मूत्रवह स्रोतसाशी संबंधित ज्या काही गोष्टी असतात अपान क्षेत्रातला, तर या सगळ्याच गोष्टींमध्ये तुम्ही कलेनी घरचं तूप पाजून लोकांना याचा वापर करू शकता. Thank you.